राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाने आपलं थैमान सुरू केलं आहे. संपूर्ण राज्यभरामधील अनेक जिल्ह्यामध्ये तुफान असा पाऊस बरसतोय. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस बरसताना पाहतोय. या सर्व घडामोडींसह आपण राजकीय घडामोडी देखील पाहणार आहोत तेज मराठीच्या दुपारच्या बातमीसत्रात. सातारा जिल्ह्यातील म्हसवडला मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा. म्हसवड येथील शनी शिंगणापूर रस्त्यावर पाण्याचा वेढा. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावरील दुकानांमध्ये शिरले पाणी. पाणी रस्त्यावर आल्याने जीवन झाले विस्कळीत. ठाण्यात मुसळधार पाऊस. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. सखल भागात पाणी भरायला सुरुवात. वंदना डेपो परिसरात जलमय. पंपाच्या साहाय्याने पाण्याचा निचरा. बीड जिल्ह्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू. बिंदुसार, सिपंदना, कुंडलिका, लेंडी नद्यांना पुन्हा पूर. बीड जिल्ह्याला पुढील काही तास रेड अलर्ट दिल्याने मध्यरात्रीपासून पुन्हा पाऊस सुरू.
हॅलो. हो हो.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्याला पावसाने झोडपले. तालुक्यात दोन दिवसांपासून पडत आहे पाऊस. सतत पडलेल्या पावसाने तालुक्यातील नद्या नाले वाहतायत तुडुंब. खैराट गावाजवळ ओढा झाला ओव्हरफ्लो. ग्रामीण भागातील रस्ते गेले पाण्याखाली. खैराट गावातील ओढा ओव्हरफ्लो झाल्याने शेतकरी आणि ग्रामस्थांना पाण्यातून काढावी लागत आहे वाट.
ಏ ಕೈ ಇಡ್ರಿ ಕೈ. ಏ ಕಡೆ ಮ್ಯಾಲ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಏ ಮ್ಯಾಲ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ, ಮ್ಯಾಲ ಮ್ಯಾಲ ತೆಳಗೆ ಹೋಗ್ರಿ ತೆಳಗೆ. नहीं नहीं उधर प- ये है, ये गड प- ಅಲ್ಲಿ ಲಿಂಗಪ್ಪಣ್ಣ ತೆಳಗಿಳಿ ಅಂದ್ರ ಈ ಕಡೆ ಭಾಳ ಮ್ಯಾಲ ಹೋಗ್ಯಾನ.
आमदार भास्कर जाधव यांनी शारदा मातेच्या नवरात्र उत्सवात केले जाखडी नृत्य. अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या धीरे गावातील परिस्थितीची आमदार सदाभाऊ खोत यांनी केली पाहणी.
नाही नाही नाही,
त्याच्यामुळे मनुष्य हानी झाली.
आठ वाजल्यापासून काढली सगळी.
रात्री आठ वाजल्यापासून पाणी
फक्त वस्तू काय काढता आले?
पण आज फास्ट आलं काय?
हो,
पाणी एकदम फास्ट आलं.
काय नाही, काय नाही. जेवढं जेवढं शक्य झालं तेवढं निघालं.
तेवढं चाललं.
एक तासात भाऊ इतकं फ्लो वाढला की सगळं मग माणसंच बाहेर काढावं लागलं.
चार बाजून पाणी झालं, इकडून आलं तिकडून आलं, सगळीकडून पाणी झालं.
हा, म्हणजे मग पसारायला कुठं हातच नाही, माणसं आपली.
नवी मुंबईत रस्ता चुकल्याने दुचाकी घेऊन थेट दोन तरुण गेले खाडीत. नवी मुंबईतील बेलापूरमध्ये पुन्हा एकदा दुचाकी ध्रुवतारा जेटीवरती बुडाली असल्याची घटना घडली आहे. रस्ता चुकल्याने हे दोघेही थेट खाडीमध्ये गेले आहेत. यामध्ये अर्थव शेळके याचा शोध सुरू आहे, तर श्रेयस याला वाचवण्यात यश आले आहे. हे दोघेही नवी मुंबई येथील कामानिमित्त राहत होते.
सुमारे साडेपाचच्या दरम्यान बाईक खाडीमध्ये गेले होते, तेव्हा त्याच्यावर दोन दुचाकी स्वार होते.
एकाला वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. सारे पोलिसांचा स्टाफ होता, आम्ही होतो, त्यांच्या मदतीने आम्ही वाचवलं. दुसऱ्याचा शोध मोहीम चालू आहे.
बेपत्ता आहे.
बेपत्ता.
कधी घटना झाली?
सकाळी साडेपाचच्या दरम्यान.
अ, आणि ते नेमके कुठे जात होते, कशामुळे, काय रस्ता?
हा अद्याप कारण कळलं नाही आहे.
हां.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर आम्ही असं बचाव कार्य चालू केलं.
कसं प्रशासन चालवतं हे देश पाहतोय. उद्धवजी ठाकरे साहेबांनी डोळ्यावर पट्टी बांधलेली दिसते. या ठिकाणी is doing business आहे. आज त्या ठिकाणी देवेंद्रजींनी प्रशासनात कशी गतिमानता आली आणले, पारदर्शक कारभार होतोय हे महाराष्ट्र त्या ठिकाणी पाहतोय. ज्याने अडीच वर्ष हातात पेन घेऊन कधी सही केली नाही त्यांनी प्रशासनाच्या गोष्टी कराव्या. ज्यांनी मातोश्रीत बसून कधी मंत्रालयात एखाद दोन दिवस अडीच वर्षाच्या कालावधीत आले त्यांनी प्रशासनाच्या गोष्टी कराव्या. ज्यांनी कधी अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन राज्याचं नियोजन केलं नाही त्यांनी प्रशासनाच्या बैठका कराव्या, बैठकीविषयी बोलावं. मला वाटतं वेल ऍडमिनिस्ट्रेटर देवेंद्रजी आहेत हे महाराष्ट्राने पाहिलंय. उद्धवजींच्या शिफारशीची गरज नाही.
एक परत तुम्हाला सांगतो, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे बॅनर लावून अगर कोणी कुठल्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करत असेल, कोणालाही डिवचण्याचा प्रयत्न करत असेल, वातावरण खरा खराब करायचा प्रयत्न असेल करत असेल, तर परत एकदा तुम्हाला स्पष्ट सांगतो का हा तुमच्या का अब्याचा पाकिस्तान नाही आहे. हे इथे महाराष्ट्रामध्ये आमच्या देवाभाऊंचं सरकार आहे. म्हणून अशा कुठलंही वातावरण खराब करण्याची कोण हिंमत करत असेल तर त्याला आमचे पोलीस खात्याच्या माध्यमातून जसा तसं उत्तर भेटेल. तुम्हाला ही जी काय बॅनरबाजी करायची असेल तुम्ही पाकिस्तान इस्लामाबादमध्ये जा, कोणी थांबवणार नाही. पण महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब झालं तर मग आमचं सरकार तुम्हाला काय सोडणार नाही, हे विचार करून बॅनर लावावं. स्वतःचे सगळे डबे निघालेले आहेत. हां, स्वतः डब्बा एकही डब्बा स्वतःच्या मागे राहिलेला नाही आहे. म्हणून त्यांनी दुसऱ्यांना इंजिन आणि डब्याच्या मागे बोलू नये. जी मदत करायची आमच्या महायुतीचं सरकार भरभरून करेल. आमचं देवाभाऊचं सरकार शेतकऱ्यांबरोबर ताकदीने उभं आहे, हे येणाऱ्या कालावधीमध्ये दिसेल.